किती आनंदाचा दिवस आज. आज आमच्या आनंदचा परीक्षेचा निकाल आहे. देवा, त्याला चांगल्या पहिल्या नंबरने पास होऊ दे आणि यांचे स्वप्न पूर्ण कर. आम्ही खूप कष्ट केले रे, खूप कष्ट केले, त्याचे योग्य तेच फळ दे. माझ्या आनंदला शिरा खूप आवडतो, मी त्याच्यासाठी शिरा बनवते. हा.
कुणासाठी शिरा करते?
कुणासाठी म्हणजे काय, तुमच्यासाठी. आज निकाल आहे ना तुमच्या परीक्षेचा. तब्येत बरी नव्हती तरी पण पेपर दिले, पण मला पूर्ण विश्वास आहे की तू पहिलाच येशील म्हणून. पण मला सांग, तू बाहेर का बरं आला? हा? चल, आत जाऊन आराम कर. तुझे दादा येतील. काय मग?
हं?
काय झालं? आणला का निकाल परीक्षेचा?
नाही ग निलिमा, अगं तिकडेच गेलो होतो मी निकाल आणायला, पण रस्त्यात आनंदचा मित्र यश भेटला. तो म्हणाला की दादा तुम्ही कशाला त्रास करून घेता, मी चाललोच आहे कॉलेजला, तर मीच घेऊन येईन की घरी. म्हणून मी परत आलो ग घरी.
बरं, तुम्ही थांबा, मी पाणी घेऊन येते हं.
हं? अगं निलिमा, निलिमा कसं सांगू का मी तुला? अगं, आनंद तर त्याच्या परीक्षेत पास होईलच, पण मी माझ्या जीवनाच्या परीक्षेत नापास झालो आहे ग. देवाने जो खेळ मांडलाय माझा, त्यात मी हरलोय. हरलोय मी.
काय हो? काय झालं? अहो, असं का बघता घराकडे? काय पहिल्यांदा बघता का घराकडे?
नाही ग निलिमा, पहिल्यांदा नाही, शेवटचं बघतोय मी.
अहो, तुम्ही असे का बोलता आता?
अगं, घरी येताना वाटेत तो सावकार भेटला होता. तो म्हणाला, घरावर घेतलेला कर्ज 2 दिवसात परत करा, नाहीतर घर खाली करा म्हणून.
नाही, नाही, नाही हो. असं होऊ शकत नाही, नाही होऊ शकत आता. नाही हो.
असंच झालंय ग निलिमा, असंच झालंय ग. कुठून द्यायचे ग त्याचे पैसे, कुठून द्यायचे? आज माझा खिशात 10 रुपये, 10 रुपये. शेती विकून त्या सावकाराचं कर्ज फेडतो म्हटलं तर शेतीची कागद त्या त्या अण्णा शिर्केकडे पडलेले आहेत. काय करावं काय नाही, काय सुचत नाही ग निलिमा. सगळीकडे पैसा पैसा आणि पैसाच लागतोय. आनंदच्या इलाजासाठी पैसा, दवाखान्यात पैसा, शिक्षणासाठी पैसा, सगळीकडे पैसाच लागतोय ग. आमच्यासारख्या गरीब कास्तकाराची एवढी ऐपत नाही की एखाद्या आजारानं आम्ही खिटपट पडून राहू ना तर सदा जाऊन इलाज करू शकू. आमच्या पोरांना डॉक्टर, इंजिनियर आणि साहेब बनणं तर सोड. देवा, देवा, काऊन असा न्याय केला रे बाबा? हाच आहे का तुझा न्याय? अरे श्रीमंताच्या घराच्या उकिरड्यावर इतकं अन्न टाकलं जातं की तेवढं अन्न आमच्या गरीबाला रातच्या जेवणात सुद्धा मिळत नाही रे. हाच आहे का तुझा न्याय? अरे त्या श्रीमंताची पोरं डोक्याने जरी कमी असली ना तरी डॉक्टर होतील, मोठे साहेब होतील, इंजिनियर होतील. पण आमच्या गरीबाचा पोरगा किती हुशार असला तरी त्यानं स्वप्न सुद्धा पाहू नाही का रे? का परमेश्वरा, का असा आमच्यावर अन्याय करतो तू? का खेळ मांडतोय आमच्या गरिबीचा?
अहो, तुम्ही असं रडू नका. रडल्याने काही होणार नाही. अहो, आज आनंद आहे ना, त्याला जर बघितलं तर. अहो, मी काय म्हणते, अहो, आपला आनंद एकदा का डॉक्टर झाला ना तर सगळं काही ठीक होईल.
नाही ग निलिमा, नाही. आता आपला आनंद डॉक्टर नाही होऊ शकणार, कारण हरलोय ग मी, हरलोय आता. आता आपला आनंद डॉक्टर नाही होणार, नाही होणार.
अहो, मला एक विचारायचं होतं तुम्हाला.
काय?
अहो, तुम्ही तर शेतात जाता, मी एकटीच घरी राहते.
मग
रोवण्याच्या वेळेस माझी फक्त तुम्हाला मदत होते. तेव्हा मी मी असं म्हणत होते की म्हणजे मला त्या अंगणवाडीच्या शिक्षिका मिळाल्या होत्या. त्या म्हणाल्या की तुम्ही अंगणवाडीत खिचडी बनवायला कामावर येता का म्हणून. तेव्हा मी
तेव्हा तू त्या अंगणवाडीच्या ठिकाणी खिचडी बनवायला जाण्याचा विचार करते?
अहो, तेवढी दोन पैशाची मदत होईल आपल्याला.
नाही नाही नाही, मी आजपर्यंत तुला या घराच्या बाहेर कामासाठी कधीच पाठवलं नाही आणि आजही नाही पाठवणार.
पण दवाखान्यात नेण्यासाठी पैसा कुठून आणायचा सांगा ना, कुठून आणायचा?
होईल ग, होईल, काही ना काही व्यवस्था होईल. अरे त्या परमेश्वराने संकट दिलाय तर मार्गही तोच काढेल, तोच देईल आपल्याला मार्ग, तोच देईल आपल्याला मार्ग.
मी करेन तुम्हाला मदत.
तुम्ही कोण?
मी वनिता, ह्याच गावात राहते. पण मी काय करते हे न विचारलेलंच बरं, कारण माझ्या नशिबाचे चक्र हे उलट्या दिशेने फिरतंय. ज्या वयात कॉलेजची पुस्तकं असायला पाहिजे ना, त्याच वयात मी पायात घुंगरू बांधले. ज्या वयात मला माझ्या जोडीदाराचे स्वप्न बघायला हवे, त्याच वयात मी लोकांसाठी अय्याशीचे काम करते.
कोण तो नराधम? अण्णा शिर्के?
हो, त्याच्याच अत्याचाराची बळी पडली आहे मी.
म्हणजे तू त्या अण्णा शिर्के बद्दल बोलतेस का? नाही नाही, काहीतरी गैरसमज होत आहे. नाही, तो तसला माणूस नाही आहे तो.
हो दादा, मी तुम्हाला दादा म्हणू शकते ना? दादा, तुम्हाला काहीच माहिती नाही. हो, तो यापेक्षाही खालच्या पातळीला जाऊ शकते. तो तो खूप नीच, हरामखोर, हलकट माणूस आहे.
पण तू इथे येण्याचं कारण आणि तू आम्हाला का म्हणून मदत करणार?
ज्या ज्या सावकाराकडे तुम्ही जमीन गहाण टाकली आहे ना, तो तो माझ्या कोटीवर आला होता माझं सातबारा बघण्यासाठी आणि नशेच्या धुंदीमध्ये त्यानेच मला सांगितलं की हे घर त्या अण्णाने त्याच्याकडून विकत घेतलं आहे म्हणून. म्हणूनच मी तुम्हाला सतर्क करायला आले की लवकरात लवकर होऊ शकते तर तुमचे पैसे तुम्ही त्याला परत करा आणि तुमचे घर आणि तुमची शेती त्याच्याकडून वापस मिळवून घ्या.
म्हणजे आता हे घर त्या अण्णाने?
हो.
नाही नाही, असं होऊ शकत नाही.
जी रक्कम तुम्ही त्याच्याकडून घेतलेली आहे ना, त्याच्या बदल्यात शेती गहाण ठेवली, ती ती रक्कम तुम्ही लवकरात लवकर परत करा दादा आणि तुमची शेती आणि घर तुम्ही वापस, त्याचे कागद तुम्ही वापस परत घ्या. नाहीतर तुमच्या त्याच जागेवर तो एखादी दारूची भट्टी उभी करेल आणि या गावातील लोकांना तो दारूच्या व्यसनाला लावून त्यांना बर्बाद करणार.
नाही नाही, तो अण्णा शिर्के माझ्याशी अशी गद्दारी करू शकणार नाही आणि त्याने जर असं केलं तर मी त्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. अरे ही जमीन आमची माता आहे रे, माता. कारण त्या आईच्या कुशीत आम्ही रात्रंदिवस राब राब राबत असतो आणि त्या जमिनीत तो दारूची भट्टी लावेल? नाही नाही, मी त्याला तसं करू देणार नाही. नाही, नाही, मी जित्ता राहीपर्यंत मी त्याला तसं करू देणार नाही. नाही करू देणार मी त्याला.
नामदेव भाऊ, इथे इथे मी तुम्हाला सावध करायला आले होते. हे हे त्याला कळू देऊ नका, नाहीतर तसंही त्याने माझं सगळं मुश्किल केलेलं आहे आणि मी इथे येऊन तुम्हाला त्याच्या कारणांबद्दल सांगितलं, हे जर का त्याला कळलं तर तो मला जिवंत सोडणार नाही. दादा, मी मी खूप मोठी नाही, पण तुम्हाला एवढी मदत करू शकते.
ताई, तुझ्याकडनं मला हे पैसे नको. अरे तू तू बोलली एवढंच खूप झालं माझ्यासाठी. आणि तसे लहान बहिणीकडनं पैसे नाही घेतले जात ग. उलट मोठ्या भावाने तिला पैसे द्यायचे असतात, मदत द्यायची असते. पण पण आज तुला या मानलेल्या अभाग्या भावाकडं तुला द्यायला काहीच नाहीये ग.
काय देणार मी तुला, काय देणार? हा, हा. हे शेवटचे 10 रुपये आहेत ग माझ्याकडे. या अभाग्या भावाकडं ठेव तुझ्याकडे. काही नको मला.
दादा, दादा, आजपर्यंत या समाजातील प्रत्येक व्यक्तीने माझ्याकडे वाईट नजरेनेच बघितलंय, पण आज मला एक सच्चा भाऊ मिळाला आहे. आज मला बहीण म्हणून तू खूप मोठी ओवाळणी दिलीस दादा.
हे बघ अमिता, अगं अशी रडू नकोस. अगं पाचही बोटं सारखी नसतात. आणि हे पैसे आहेत ना, हे तुझ्याजवळच ठेव. जेव्हा आम्हाला गरज पडेल ना तेव्हा हक्काने मागेल मी तुला.
खरंच ना वहिनी? दादा, आयुष्याच्या पाठीवर तू कधीही मला मदतीसाठी हात दे, मी सदैव हजर राहील तुझ्याजवळ. येते मी.
बघितलंस की नाही? अगं जगात अण्णा शिर्के सारखे नीच नालायक माणसं आहेत ना, त्या जगात अमिता सारखी सुद्धा माणसं आहेत ग. पण अण्णा, मी तुला सोडणार नाही. अरे या नामदेवच्या जमिनीवर तू दारूची भट्टी उघडण्याचा प्रयत्न करतोयस, मी त्याचा होऊ देणार नाही. नाही, अरे तुझा पैसा ना पैसा मी तुला वापस करेन आणि माझी जमीन आणि माझं घर मी तुझ्याकडे सोडून आले. पण त्यासाठी मला काही करावं लागलं तरी करेन, पण ती जमीन मी तुझ्याकडे सोडून ठेवेन. मी माझ्या आनंदच्या उपचारासाठी मोलमजुरी करेन, वेळ पडल्यास रक्ताचं पाणी करेन, पण मी आता ही जमीन त्याच्याकडे सोडूनच ठेवेन. त्याआधी मी पोलीस स्टेशनला जाऊन त्या अण्णा शिर्के विरुद्ध रिपोर्ट टाकून येतो.